खरोखर आम्हाला सगळ्यांना आनंद आहे की महाराष्ट्राचा जो सर्वोच्च नागरी सन्मान आहे महाराष्ट्र भूषण, हा सन्मान जे या देशाचा सर्वोच्च नागरी सन्मान प्राप्त केलेले पद्मभूषण Ram Sutar साहेब यांना महाराष्ट्र शासनाच्या वतीनं आज आम्ही या ठिकाणी तो दिलेला आहे. आणि ज्यावेळी या पुरस्काराकरता जी ज्युरींची समिती होती, या समितीने एकमताने हे रिकमेंडेशन केलं की राम सुतार साहेबांनी केवळ भारतात नाही तर जगामध्ये महाराष्ट्राचं आणि देशाचं नाव मोठं केलंय आणि ज्या प्रकारची शिल्प त्यांनी तयार केलेली आहेत ती अतुलनीय अशा प्रकारची शिल्प आहेत आणि म्हणून त्यांनाच हा सन्मान दिला गेला पाहिजे आणि म्हणूनच आज तो सन्मान प्रदान करण्याकरता आम्ही सर्व लोक या ठिकाणी आलो.